ॐ नमो भगवते वासुदेवाय. पाचव्या अध्यायापासून सुरू झालेले सृष्टी वर्णन आणि विराट पुरुषाचे वर्णन ऐकून ग. दी. माडगुळकर यांनी लिहिलेल्या या गीताची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. फिरत्याचा कावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळीसी सर्व पसारा, आभाळच मग ये आकारा, तुझ्या घटांच्या उतरंडीला नसे अंत ना पार, तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. पुढे ब्रह्मदेव नारद मुनीस म्हणतात, भक्तीने भगवत स्मरणात मी नित्यमग्न, माझी वाणी दूर असत्यापासून, कधीही असत्य संकल्पन करी मन, इंद्रिये कुमार्गी न जाती. माझे तपस्यामय जीवन, मोठे मोठे प्रजापती करीती मज वंदन, मोठ्या निष्ठेने केले मी योगाचेही अनुष्ठान, वेदमूर्ती मी. परंतु परमात्म्याचे स्वरूप ज्ञान जे माझेच मूळ कारण, त्यास जाणू न शकलो मी अजून, अनाकलनीय सर्वांना. परममंगल परम कल्याणमय भगवत चरण, जन्म मृत्यू पासून सुटण्या भक्त येती शरण, त्या भगवत चरणास करीतो मी नमन, त्या भगवंताचा महिमा अनंत. जैसे आकाश आपुला अंत नाही जाणत, तैसे स्वमहिमेचा विस्तार कुठपर्यंत, हे भगवंतही नाही जाणत, दुसऱ्या कोणास कैसा लागेल. मी आणि माझे पुत्र नारदा आणि भगवान शंकर सुद्धा भगवंताचे सत्य स्वरूप जाणत नसता इतर देव कैसे जाणू शकतील. भगवंताच्या मायेने होऊन मोहित, भगवंताने निर्मिलेले जगत आपापल्या बुद्धीप्रमाणे कल्पना करीत जाणत असतो आम्ही. भगवंताच्या अवतार लीलांचे गायन तेवढेच आम्ही करीत असून त्यांचे तत्व न जाणून भगवंतास नमस्कार करीत. भगवंत अजन्मा पुरुषोत्तम स्वतः आपुल्यातच स्वतःला निर्माण करून रक्षण आणि संहार राहती करून प्रत्येक कल्पी. भगवंत मायेने रहित केवळ ज्ञान स्वरूप आहेत, राहिले अंतरात्म्याच्या रूपात तिन्ही काळी सत्य व परिपूर्ण.
त्यांना आदी न अंत, ते त्रिगुण रहित, सनातन व अद्वितीय भगवंत, केवळ ज्ञानस्वरूप. इंद्रिये शरीर व अंतःकरण जेव्हा महात्म्यांचे शांत होई पूर्ण, भगवंताच्या साक्षात्काराचे अक्षयधन लाभे त्यासी. कुतर्काच्या पडद्यात स्वतःस घेतले झाकून, चित्त दुश्चित्त व अशांत होऊन, भक्तिभाव न स्थिरावून भगवंताचे दर्शन न घडे. परमात्म्याचा पहिला अवतार विराट पुरुष जे ब्रह्मांड शरीर, तेच विश्वाच्या उगमाचे घर, तेथून भगवंत अनेक रूपाने प्रगटले. या अनंत भगवंताची रूपे सर्व, काल स्वभाव प्रकृती महत्तत्व, वैराज स्थावर व जंगम जीव, पंचमहाभूते अहंकार त्रिगुण इंद्रिये. ज्या वस्तू ऐश्वर्य व तेजयुक्त, इंद्रिय बल मनोबल शरीर बल किंवा क्षमायुक्त, सौंदर्य लज्जा वैभव व विभूतींनी युक्त, ते परमात्म तत्वमय भगवत स्वरूप. ऐसे भगवत स्वरूप कोण कोण, नारदा आता तुझ मी सांगेन, श्रवण कर ध्यान देऊन भगवत स्वरूप जाणे. यक्ष राक्षस पाताळ लोकांचे राजे, महर्षी सिद्धेश्वर मनुष्य लोकांचे राजे, साप नागांचे स्वामी पशु पक्ष्यांचे राजे, पितृपती दैत्येंद्र दानवराजे, गंधर्व विद्याधर चारणांचे अधिनायक, नारदा तू अन्यभक्त स्वर्गाचे रक्षक, मी शंकर विष्णू दक्ष प्रजापती लोक, प्रेत पिशाच भूत कुष्मांड जलतंतु. भगवंताच्या या विविध रूपांशिवाय परमपुरुष परमात्म्याचे लीलावतार अन्य, चरित्र ऐकण्याने दोषमुक्त होती श्रवणेंद्रिय, क्रमशः वर्णन करतो.
ऐसे ब्रह्मदेवांनी पुत्र नारदास वर्णिले परमेश्वराच्या स्वरूपास, करून वर्णन विराट पुरुषास, कैसी विश्वनिर्मिती त्यापासून. आता सांगेन भगवंताच्या लीलावतार कथा, ऐकता टळे सर्व दोष बाधा, एकाग्र करावे ध्यान सर्वथा, श्रवणास पुढील अध्यायी. श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां द्वितीयस्कन्धे षष्ठोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरि ओम तत्सत्.